nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शासनाचा पैसा हा लोकांचा पैसा आहे आणि त्याच पैशातून राजकीय प्रलोभन देण्याचा प्रयत्न सरकारने केला. जनतेच्या पैशाचा हा अपव्यय असल्याचा आरोप सेवानिवृत्त मंत्रालय सहसचिव सिद्धार्थ खरात यांनी केला आहे. सिद्धार्थ खरात यांनी आपल्या मंत्रालयीन सहसचिव पदाचा राजीनामा देऊन उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय.
लाडकी बहीण योजना ही जनतेच्या पैशातून, जनतेच्या करातून असलेला जो निधी आहे त्यामधून आणलेली आहे. वास्तविक ही योजना जी आहे ती तात्कालिक योजना आहे आणि आगामी जे काही विधानसभेच्या निवडणूक आहे त्यांना डोळ्यासमोर ठेवून केलेली आणि मतदारांना आमिष दाखवण्यासाठी आणलेली ही योजना आहे.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.